श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींनी एका भक्ताला गरीब का ठेवले? श्रीमंती आणि भक्तीचं हे गूढ रहस्य. किती वेळा आपल्याला असं वाटतं की मी नामस्मरण करतो, सेवा करतो, मी चांगला माणूस आहे, मी जीवनामध्ये कोणाचं वाईट केलं नाही आहे, कोणाच्या बाबतीत वाईट बोललो नाही आहे, तरीही माझ्या जीवनामध्ये आणि माझ्या आयुष्यात पैसा का नाही आहे? का ही गरिबी माझा पिच्छा सोडत नाही आहे? माझा परिवार आहे, मुलं आहे, बाळा आहे, पण त्यांना मी 2 टाईम जेवणसुद्धा त्यांच्या इच्छेनुसार व्यवस्थित देऊ नाही शकत. किती वेळा असे काही प्रश्न आपल्या मनामध्ये असतात, तेव्हा स्वामींचा काय संदेश आहे आणि त्या प्रश्नांचे उत्तर स्वामींनी आपल्याला खूप छान रीतीने समजवले आहे आणि दिले आहे. जर तुमच्या मनातही असे काही प्रश्न असतील तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा. एकदा स्वामी बसलेले होते, तेव्हा तिथे 2 भक्त आले. एक भक्त जो होता तो खूप जास्त श्रीमंत होता, अतिशय श्रीमंती होती त्याच्याजवळ. पण जो दुसरा बरोबर आला होता तो अतिशय गरीब होता. एक श्रीमंत आणि एक गरीब दोघंही स्वामींच्या चरणी येऊन बसून गेले. श्रीमंत जो भक्त होता तो म्हणाला, स्वामी माझ्याकडे सर्व काही आहे, पैसा आहे, घर आहे, गाडी आहे, प्रतिष्ठा आहे, परिवार आहे, जे काही हवं होतं ते सगळं काही आहे, तरी माझं मन शांत नाहीये, तर मी काय करू? हा प्रश्न त्याचा स्वामींकडे होता. तेव्हाच गरीब भक्त जो होता तो स्वामींच्या चरणी बसला आणि हात जोडून म्हणाला, स्वामी माझ्याकडे काहीच नाहीये, परिवार आहे, पण परिवारला देण्याकरता, त्याला व्यवस्थित जेव घालण्याकरता सुद्धा माझ्याकडे काही नाही. पण माहीत नाही काय आहे, अशी परिस्थिती असल्यावरही जेव्हा मी नामस्मरण करतो, तुमचं नामस्मरण करतो मी, तेव्हा माझ्या जीवनामध्ये जगण्याची ताकद मला मिळते. स्वामींनी दोन्ही भक्तांकडे पाहिलं, स्मित हास्य केलं आणि स्वामी म्हणाले, मी दोघांना तेच दिलं आहे जे दोघांच्या जीवनामध्ये आवश्यक आहे. मी त्या आत्म्यास दिलं आहे, जी आत्मा आहे त्याला दिलं आहे. स्वामी पुढे म्हणाले, गरिबी जी असते ना ती नेहमी शिक्षा नसते, कधी कधी ते संरक्षण सुद्धा असतं.
स्वामी म्हणाले गरीब भक्ताला, जर मी तुला तुझ्या जीवनामध्ये पैसा दिला असता तर बघ, तू माझं नामस्मरण केलं असतं का? नाही. तू मला विसरून गेला असता, तुझ्या मनामध्ये अहंकार वाढला असता आणि धीरे धीरे तुझं नामस्मरण सुटत गेलं असतं. म्हणून तुला माझ्याजवळ ठेवण्यासाठी मी तुला साधेपण दिलं आहे. स्वामी म्हणतात, ज्याला मी गरीब ठेवतो तो माझ्यापासून दूर जाऊ नये म्हणून मी त्याला गरीब ठेवतो. गरिबी जी असते ती माणसाला नम्र बनवते, देवाजवळ ठेवते आणि त्याचा अहंकार सुद्धा तोडते. श्रीमंती जर माणसाला वेळेच्या आधी मिळाली तर तो अहंकारी बनून जातो आणि जीवनामध्ये अहंकार आला म्हणजे त्याला काही पुढे समजतच नाही. म्हणून मी श्रीमंती तेव्हाच देतो, कारण की श्रीमंती जर आली वेळेआधी श्रीमंती आली ना तर जीवनामध्ये काय होतं, भक्ती नष्ट होऊन जाते. म्हणून स्वामी म्हणतात ते की योग्य वेळेची वाट पाहावी लागते आणि योग्य वेळ आल्यावर मला ज्याला जे द्यायचंय त्याला मी नक्कीच देतो. आता श्रीमंती कोणाला मिळते? स्वामी म्हणतात, ज्याच्या हातात पैसा गेला तरी त्याचं मन माझ्याकडेच राहतं, अशालाच मी श्रीमंत करतो. ज्याचं धन जे आहे त्याच्याकडे धन आहे, पण त्याचं धन जे आहे तो त्या धनाचा उपयोग दान, सेवा, पुण्य याच्यामध्ये करतो. गरीब माणसाला जेव घालतो, त्यांच्या आवश्यकता पुरवतो आणि त्यांची सेवा करतो. ज्यांना आवश्यक आहे त्यांची सेवा करतो. त्याच्या मनात अहंकार नसतो. तेव्हा मी त्याला पैसा देणं सुरू करतो, त्याच्या जीवनामध्ये श्रीमंती आणतो आणि त्याच्यावर नेहमी स्वामींची कृपा अमर असते. आज जर तू म्हणत असशील की स्वामी मी थकलोय, स्वामी कधी बदल होईल, जर हा प्रश्न सुद्धा तुझ्या मनामध्ये आहे तर थांब, मी त्याचं उत्तर पण तुला देतोय. कारण की तुझ्या मनामध्ये असेल की या श्रीमंत व्यक्ती, जो श्रीमंत ती व्यक्ती माझ्या समोर उभा आहे आणि मी त्याला हे म्हणतोय आणि तुझ्याकरता मी काही करत नाही. थांब, तू माझं उत्तर पण ऐक.
मी तुझी परीक्षा नाही घेते, मी फक्त तुला तयार करतोय. कारण की जेव्हा तुझी भक्ती माझ्याप्रती स्थिर होऊन जाईल, तुझं मन स्थिर होऊन जाईल, तुझं मनातली जी चंचलता आहे ती दूर होऊन जाईल आणि तुझ्या भक्तीमध्ये जेव्हा स्थिरता येऊन जाईल तर तुझी जी गरिबी आहे, तू जो विचार करतोय ना की माझ्या जीवनात ही गरिबी काय आहे, तर ती गरिबी जी आहे ती आपोआप धीरे धीरे दूर होऊन जाईल. स्वामी म्हणतात मी उशीर करतोय पण तुझ्यावर अन्याय करत नाहीये. आज तू गरीब असशील पण तू माझा आहे, तू माझा आहे हीच तर तुझी खरी श्रीमंती पण आहे. स्वामी समर्थ म्हणतात की तू माझा भक्त आहे आणि तू माझाच राहणार आहे, पण योग्य वेळेस आणि जेव्हा तुझं मन स्थिर झालं तुला सगळं मिळालं. तुझं सर्व जाणतात आणि योग्य वेळी स्वामी समर्थ सगळं काही देतात. म्हणून जीवनामध्ये जर काही गरिबी आहे तर स्वामींचा आशीर्वाद समजा आणि आपल्या मनाला स्थिर करून स्वामींचं नामस्मरण करा. हाच गूढ संदेश, भक्तीचा गूढ संदेश स्वामींनी दिला आहे. दुसऱ्यांकडे पाहू नका की तो श्रीमंत आहे मी गरीब आहे आणि स्वामींनी ह्याला श्रीमंत केलं आणि मला गरीब का केलं. तर त्या गरिबी देण्याच्या पाठीमागे सुद्धा काही आपलंच कारण आहे, कारण की आपलं मन स्थिर नाही आहे, आपलं मन चंचल आहे. आपल्या मनामध्ये काही ना काही अशा वस्तू आहेत ज्या स्वामी आपल्याला तपवून त्या ज्या विचार आहे आपले ते बाहेर काढू इच्छुक आहे. आणि जेव्हा ते विचार आपले पवित्र होऊन जातील, मन स्थिर होऊन जाईल, मन भक्तीमध्ये रमून जाईल, तर जीवनामध्ये जी गरिबी आहे ती श्रीमंतीमध्ये केव्हा बदलेल आपल्यालाच कळणार नाहीये. जर हा संदेश मनात आवडला असेल आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला बदल हवा असेल तर स्वामींचा हा भक्तीचा गूढ रहस्य आपल्या जीवनामध्ये नक्कीच, ही शिकवण आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवन बदल नक्कीच करेल. आणि हा स्वामींचा संदेश कधीही योगायोग नसतात, हे जीवनामध्ये कधी बदल आणण्याकरता सुद्धा असतात. म्हणून जर हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत आपण हा व्हिडिओ पाहिला त्याकरता खूप खूप धन्यवाद. मराठी येत नाही, चुकल्यास मला क्षमा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.